छोट्या क्रीम कशाच्या आहे? नाईट क्रीम आहेत. श्री स्वामी समर्थ. चला, आपली ही यूट्यूब फॅमिली आहे. मी कमेंट कोणाची लक्ष देत नाही राण्यानो. हां, आपली यूट्यूब फॅमिली आहे. तुम्ही आणि मी आपण चांगलं जेवायचं नातं झालेलं आहे. पण मी मला स्वतःला प्राऊड, अजून एकदा सांगते, मी स्वतःला प्राऊड का फील करते? कारण मी तुमच्या एवढ्या जवळची झाली, एवढ्या जवळची झाली की काही तायांना मी हक्काची वाटू लागले, त्यांच्या हक्काची. त्या त्यांचं प्रॉब्लेमसुद्धा माझ्याशी शेअर करतात. फक्त मी एकच सांगत असते त्यांना, तायांनो, पडायचं, धडपडायचं, लढायचं, पण रडायचं कधीच नाही. कारण हा जीव आहे ना, रडून रडून लई दमला आहे. प्रत्येकानं घाव दिलेत या जीवाला. पण आत्ता आपण टॉपचा विषय झालो, तसंच तुम्हाला पण टॉपचा विषय बनायचा आहे. वाईट काही करत नाही आहेत ना तुम्ही, वाईट करत नाही आहेत तर घाबरायचं नाही. घाबरतं कोण? जे चुकीचं काम करतं. जर खरंपणानं जर तुम्ही चांगलं काम करताय तर अजिबात तुम्हाला घाबरायची गरज नाही. मी ऑलवेज तुमच्यासोबत आहे, कायम मी तुमच्यासोबत आहे. हे माझं तुम्हाला प्रॉमिस आहे. कायम मी तुमच्यासोबत आहे. फक्त तुम्ही उठून उभ्या राहा, जागे व्हा की मला काहीतरी करायचं आहे आणि तुम्ही नक्कीच ते करू शकाल. खूप छान सांग, thank you so.